रोज रोज नाश्त्याला काय बनवायचं हे जर तुम्हाला समजत नसेल ना तर तुम्ही या प्रकारचा ढोकळा नक्कीच बनवून बघा. ही रेसिपी तुम्ही डब्यासाठी देऊ शकता, मुलांना नाश्त्यासाठी बनवू शकता, 5 ते 6 वाजता सायंकाळच्या वेळी स्नॅक्ससाठी बनवू शकता. चवीला खूप भारी लागते. तर इथं आपण सुरुवातीला ना 1.5 कप बारीक रवा घ्यायचा, चिरोटे रवा असतो तो बारीक रवा घ्यायचा. तुमच्याकडं नसेल तर तुम्ही मोठा रवा थोडासा मिक्सरवरती फिरवून घ्यायचा. 1.5 कप बारीक रव्यासाठी ना इथं 0.75 कप आपण दही वापरले. जेवढा बारीक रवा घेतला ना त्याच्या निम्मं दही वापरायचं. गरजेनुसार पाणी टाकत टाकत ना बॅटर बनवून घ्यायचं आपल्याला. सुरुवातीला 0.75 कप टाकायचं, त्यामध्येच अर्धा चमचा मीठ टाकून घ्यायचं आहे. मिक्स करत करत आपल्याला पीठ बनवून घ्यायचं आहे. रवा जो आहे ना पाणी भरपूर शोषला जातो, तर यामध्ये आणखी थोडंसं पाणी टाकून आपण बॅटर बनवून घेणार आहोत. आपल्याला ना सरसरीत असं बॅटर पाहिजे, जास्त पण घट्ट नको किंवा जास्त पण पातळसर नको. जास्त तर घट्ट बनवलं ना तर ढोकळा जो आहे ना घशामध्ये अडकतो, व्यवस्थित लागत नाही खायला, आणि पातळ झालं ना तर व्यवस्थित फुगत नाही, फुलला जात नाही व्यवस्थित असा. त्यामुळे परफेक्ट कन्सिस्टन्सीचं बॅटर बनवायचं. आता 5 ते 6 हिरव्या मिरच्या आणि अर्धा इंच आला आपण त्याचे ठेचा बनवून घेणार आहोत. 1 चमचा ठेचा बनवून टाकायचा. त्यामध्येच एक मोठा चमचा साखर टाकून घ्यायची आणि 2 मोठे चमचे तेल टाकून घ्यायचं. कुठल्याही प्रकारचं तेल तुम्ही टाकू शकता. व्यवस्थित सर्व एकजीव करून घ्यायचं. अशा प्रकारे ना पिठामध्ये बॅटरमध्ये ठेचा, साखर आणि तेल टाकल्यामुळं चव खूप छान लागते आणि ढोकळासुद्धा सॉफ्ट बनवत तयार होतो. तर बॅटर बनवून झालं, याला आपण 15 मिनटं असंच व्यवस्थित झाकून ठेवणार आहोत भिजण्यासाठी. तोपर्यंत इकडं ताटाला तेल लावून घ्यायचं. सगळ्या बाजूनी तेल लावून घ्यायचं ताटाला. आणि इकडं कढईमध्ये आपण ना एक स्टँड ठेवून घेतलंय, तुम्ही प्लेटसुद्धा वापरू शकता. त्यामध्ये आपण 1.5 ग्लास पाणी टाकून घ्यायचंय. ही दोन तयारी ना अगोदरच करून घ्यायची. पाणी उकळते ना तोपर्यंत इकडं आपण पिठामध्ये अर्धा चमचा बेकिंग सोडा टाकून घ्यायचा. थोडंसं त्याच्यावरती पाणी टाकायचं आणि मिक्स करून घ्यायचं. पाण्याला सुद्धा इकडं आपल्या छान उकळी आली आहे. सर्व बाजूनी व्यवस्थित फेटून घ्यायचं. सोडासुद्धा पूर्ण पिठामध्ये आपला एकजीव झाला पाहिजे. लगेचच ताटामध्ये तेल लावलेल्या ताटामध्ये आपल्याला बॅटर टाकून घ्यायचं आहे.
आणि पाण्याला सुद्धा इकडं उकळी आले. 15 मिनटं आपल्याला ढोकळा छान असा वाफवून घ्यायचा आहे. वरतून थोडंसं आपण लाल तिखट भुरभुरले, यामुळे ढोकळा दिसायला सुद्धा छान दिसतो आणि चवीला सुद्धा खूप मस्त लागतो. झाकण ठेवायचा आणि 15 मिनटं ढोकळा वाफवून घ्यायचा. आता 15 मिनिटांनंतर बघा तुम्ही ढोकळा काय मस्त झालाय. चेक करून बघायचं, अजिबात चिकटत नाही आहे पीठ, म्हणजे आपला ढोकळा व्यवस्थित वाफवून झालाय. 15 मिनिटांमध्ये ना ढोकळा व्यवस्थित वाफवून होतो. ढोकळा थंड होतोय तोपर्यंत इकडं फोडणी करून घ्यायची आहे. 2 चमचे तेल गरम करून घ्यायचं, अर्धा चमचा मोहरी टाकून घ्यायची आहे. मोहरी व्यवस्थित तडतडल्यानंतरच आपल्याला अर्धा चमचा जिरं टाकून घ्यायचं, पाव चमचा हिंग टाकायचं आणि 5 ते 6 हिरव्या मिरच्यांना उभ्या कट करून टाकल्यात मी अशा. परतून घ्यायच्या व्यवस्थित. फोडणी मात्र खमंग बसली पाहिजे. त्यामध्येच कढीपत्ता टाकून घ्यायचा. मिनिटभर फोडणी ना स्लो गॅसवरती खमंग परतून घ्यायची. हिरवी मिरच्या आणि कढीपत्ता कुरकुरीत झाला ना की चवीला मस्त लागतो. फोडणी आपली तयार झाली, ढोकळासुद्धा छान थंड झालाय. आता वरतून थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची. आता ढोकळा पूर्ण थंड झाल्यानंतरच आपल्याला ढोकळा कट करून घ्यायचा आहे. सहज सोप्या पद्धतीमध्ये कट होते, बघू शकता तुम्ही. म्हणजे ढोकळा छान वाफवून झाला आपला. इथे तुम्ही हव्या त्या आकारामध्ये ढोकळा कट करू शकता. तर व्यवस्थित ढोकळा कट करून घ्यायचा आणि नंतर त्याच्यावरती ना फोडणी टाकून घ्यायची आहे. तुम्ही ना या प्रमाणामध्ये एकदा बनवून बघा, ढोकळा खूप सॉफ्ट आणि स्पॉन्जी बनवून तयार होतो. चवसुद्धा खूप मस्त लागते. सर्व बाजूने आपल्याला फोडणी टाकून घ्यायची आहे. ही जी ढोकळ्याची रेसिपी आहे ना तुम्ही टिफिनला सुद्धा देऊ शकता मुलांना, सकाळच्या गडबडीमध्ये सुद्धा बनवू शकता. कोणी घरी अचानक पाहुणे आले ना तरीसुद्धा तुम्ही इन्स्टंट ही रेसिपी बनवू शकता. अगदी 15 ते 20 मिनिटांमध्ये बनवून तयार होते आणि सर्व प्रमाण ना अगदी परफेक्ट आहे. तुम्ही आरामात या प्रमाणामध्ये ढोकळा बनवून बघू शकता. सगळ्या बाजूने बघा तुम्ही, जाळी खूप मस्त पडले, खाली ताटाला अजिबात चिकटलेलं नाहीये. तर इथं आपला सुपर सॉफ्ट असा ढोकळा बनवून तयार झाला आहे. तुम्ही सॉससोबत एन्जॉय करू शकता, मुलांना देऊ शकता खायला. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल ना तर आपल्या व्हिडिओला एक लाईक नक्की करा, रेसिपी शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका.